बरवे झाले आजीवरी. काय बरं झालं गेल्या वर्षातलं? बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी. गेल्या वर्षात मेलो नाही, नाही पडिलो मृत्यूचे आहारी, वाचोनी आलो येथवरी. आता पुढच्या वर्षापासून उरले ते हरी तुम्हा समर्पण. समर्पण करायचं म्हणजे काय? आता इथून पुढचं आयुष्य भजनात घालवायचं, कारण देवानं देहच दिलाय भजनासाठी. देवे दिला देह भजना गोमटा. फक्त झालंय काय, तो या झाला फाटा बाधिकेचा. म्हणून या मनानं आजपर्यंत कधीच आपलं ऐकलं नाही. आपलं मन सांगायचं आपल्याला, नको रे भावकीचा बांध करू, नको रे दुसऱ्याचं वाटोळ बघू, तरी आपण मनाचं ऐकलं नाही. एक चांगलं मन सांगत होतं, जा रे पंढरपूरला भजन कर सांगायचं, तरी सुद्धा आपण मनाचं ऐकत नव्हतो. दोन मन तर प्रत्येकालाच आहेत, बरोबर? मन एकच आहेत पण दोन विचार आहेत. एक चांगलं मनाचा विचार आहे आणि दुसरा वाईट विचार आहे. चांगला विचार करत करत राहिलं तर चांगलंच होतं, वाईट विचार केला तर वाईटच होतं. एका बाईनं पुढच्या बाईला शाप दिला, अशी बोट मोडली आणि म्हटली तुझं वाटोळ होईल. म्हणले काय म्हटले, काय म्हटली? तुझं वाटोळ होईल. खरं सांगा, तिचं वाटोळ झालं असेल का हो?
नाही.
झालं असेल का? बरं, कावळ्याच्या गायने शाप काय काय कावळ्याच्या शापानं गाय कधी मरत नाही. तिनं वाटोळ होऊ दे म्हटलं तरी तिचं वाटोळ होत नाही. पण असं होतं, जी म्हणतं वाटोळ होतं अगोदर त्याचं वाटोळ होतं आणि दुसऱ्यांना पुढच्याचं वाटोळ होतं का चांगलं होतं? पुढच्याचं चांगलंच होतं. म्हणून जास्त चांगली बोलणारी, गोड बोलणारी माणसं जवळ करण्यापेक्षा आपल्याला नावं ठेवणारी, आपल्याला अडवणारी माणसं जवळ करा. कारण जोपर्यंत विरोध नाही तोपर्यंत यश नाही, जोपर्यंत अडचणी नाहीत तोपर्यंत मार्ग नाही, जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये बरं का गतिरोध रोधक नाहीत ना तोपर्यंत आयुष्यात चांगला सुखाचा रस्ता नाही. कारण ज्या जो रस्ता चांगला असतो त्याला जास्तच गतिरोधक असतात, बरोबर आहे ना? म्हणून आपण जर चांगलं करत असेल, जर आपल्याला चांगल्या कामात जर विरोध होत असेल तर समजून चालायचं आपलं आयुष्य चांगल्या मार्गाने चाललंय. म्हणून आपल्या मनाला कधीतरी सांगितलं पाहिजे चांगलं कर. जगद्गुरु तुकोबारायांच्या आयुष्यातून पाच माणसं मेली. स्वतःचा मुलगा मेला, स्वतःच्या आई वडील मेले, भाऊ मेला, दुष्काळ पडला होता. जगद्गुरु तुकोबारायच्या दिवशी तीस चाळीसच्या घरात असतील, दुष्काळ पडला आणि गावामध्ये महामारी आली. खायला अन्न नव्हतं, गावामध्ये खायला अन्न नव्हतं. गावातली माणसं इकडे तिकडे हुंडारत होती. गावामध्ये सगळ्यात श्रीमंत घर म्हटलं तर जगद्गुरु तुकोबारायचं होतं. जगद्गुरु तुकोबारायांच्या सासऱ्याचा ऊस छत्तीसशे चव्वेचाळीस एकर होता. मग जगद्गुरु तुकोबाराय किती श्रीमंत असतील. जगद्गुरु तुकोबाराय श्रीमंत होते, धान्याचे कोठाराचे कोठारा भरली होती आणि संत वृत्ती जागी होती. जगद्गुरु तुकोबारायांनी काय करावं? अख्ख्या गावाला दवंडी पिटली. कोणाला काय लागत असेल ते न्यावं, कोणाला धान्य पाहिजे असेल, कोणाला पीठ साखर काय जे होतं, दुकानदारी होती जगद्गुरु तुकोबारायांची, सगळं माणसांनी पळवून नेलं. दुष्काळ पडला होता. तसल्या काळात कोण मदत करतं? हा, चांगल्या काळात पैसे देणारे भरपूर लोक आहेत, श्रीमंताला मदत करणारी भरपूर लोक आहेत, पण गरीबाला मदत करणारी माणसं खूप कमी आहेत. श्रीमंत नको म्हटला तरी त्याला पैसे देणारे लोक आहेत. गरीब पाया पडत असतो, दहाच हजार रुपये द्या, दहाच हजार रुपये, ओ मायबाप तुम्ही देव आहात, तरी सुद्धा त्याला देत नाही. मात्र एखादा फुगीर असतो, गर्विष्ठ असतो, फक्त आपल्याला त्याच्याशी नातं ठेवायचं असतं. म्हणून बळच उगाच म्हणतो तुम्हाला काय पैसे लागले तर मागं जाऊ का, का त्याच्याशी आपला संबंध राहिला पाहिजे. जगद्गुरु तुकोबरायचं तसं नव्हतं. तुकोबरायांनी धान्याची कोटारं गोरगरीब जनतेला देऊन टाकली, सगळं वाटून टाकलं. महिला मंडळ घरात अशी ती परात असते ना, काटवट म्हणायची पहिली, काटवट सुद्धा ठेवली नाही घरात, सगळं माणसांनी पळवून नेलं. आणि त्याच काळात त्यांची पत्नी आजारी पडली. बघा, धाई मोकल्या रडायला लागली, मालक पोटात आग पडली हो, मला काही झालेलं नाही, तुम्ही काय करा, गावात भीक मागून आणा, पण मला तुकडा घ्या, मला भाकर द्या, शिळा भात आणा कुणाकडून मागून. जगद्गुरु तुकोबारायांची आसू अनावर झाली. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, अगं गावामध्ये मीटिंग झाली आणि सांगितलंय त्या तुक्याला कोणी भीक सुद्धा घालायची नाही. कोपला पाटील गावीची हे लोक, आता मज भीक कोण घाली.
दुष्काळी आटीला द्रव्यने मान, मान सन्मान इज्जत सगळी निघून गेली होती. दुष्काळ पडला होता आणि अख्ख्या गावातल्या लोकांनी वाळीत टाकलं होतं जगद्गुरु तुकोबारायांना. तुकोबाराय भीक मागाय गेले तर भीक सुद्धा देत नव्हतं. ती जगद्गुरु तुकोबारायची पत्नी आजारी पडली होती ना, अन्न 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 म्हणून मेली. स्त्री एक अन्न अन्न करिता मेली, मरून गेली बघा ती बिचारी. महाराज, आपल्या घरातली पाच माणसं गेल्यानंतर कुठला माणूस आहे जो भक्तीला लागेल, कुठला माणूस आहे जो देव म्हणेल, देव मला पाहिजे म्हणेल. पाच माणसं गेली तरी जगद्गुरु तुकोबारायांचं मन डळमळलं नाही, पण दुःख वाटलं, देवाला भांडायला लागले ना, देवा अरे अखंड तुझं भजन केलं, माझ्या जीवनात हा प्रसंग. तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखवीसे दाखवीसे. एवढं दुःख द्यायचं असतं का देवा? अरे नव्हती माझी पत्नी मरायसारखी, नव्हते माझे आई वडील मरण्यासारखे, नव्हतं रे माझा मुलगा मरण्यासारखा. बळे बांधुनिया देशी काळा हाती, बळे बांधुनिया देशी काळा हाती. आपण सुद्धा देवाला भांडत जावं का? बस झाला आता. शेजाऱ्याने बरोबर भांडण करून करून थकला तुम्ही. शेजाऱ्याने बरोबर भांडण केलं ना तर खरं सांगतो तुम्हाला कधी कधी जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. पण देवाबरोबर भांडा गड्या, त्या देवाच्या पायात जागा मिळते, एवढी ताकद आहे भांडणात सुद्धा. जनाबाई देवाला भांडायची, अरे अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या. त्या देवाला म्हणायची, देवाच्या पाया जागा भेटली. ती असणारी कानोपत्रा देवापाशी जाऊन रडत बसली, देवाचं पाय सोडलं नाहीत, देवाला भांडली ना महाराज. महाराज देवाच्या पायात जागा भेटते एवढी ताकद देवाला भांडण्यात आहे. फक्त आपण देवाला भांडत नाही. ती मीराबाई देवापाशी बसायची, देवापाशी भजन करत बसायची. राजाची राणी होती मीरा, बरं का. फक्त नवरा मेला म्हणून त्या देवाला पती मानलं. देव म्हणायचा, मीरे अग तू राजाची राणी, घरचे तुला वैतागतील, तू उठीत न, तू घरी जा. ती म्हणायची मी जाणार नाही, मी जात नसते, मला देव भेटला पाहिजे, मला तू मिळाला पाहिजे, मला तुझा आविष्कार झाला पाहिजे. देव हाकलून द्यायला बघायचा. आणि मीरा म्हणायची, बिना रंगाई मैं तो घर नहीं जाऊंगी, बीत ही जाए मोरी सारी उमरिया, श्याम पिया मोही रंग दे चुनरिया, रंग दे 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 चुनरिया, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, हो तो गली गली हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, हो तो गली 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 हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन. महाराज आयुष्यामधला सगळा वेळ देवाच्या पायावर घालवला जनाबाईनं, मीराबाईनं, जगद्गुरु तुकोबरायांनी. फक्त तुकोबरायांचं एकदा मन त्या संसाराकडे वळलं आणि बरं वाटतं का तेव्हा संसारात गेल्यावर? भाऊ खरं सांगा, एवढं दिवस भजन केलं आणि आपल्याला जर कधीतरी वाटलं मनात मी लईच गुंतलोय रे या परमार्थ या प्रपंचात, मनाला बरं वाटतं का? खऱ्या संताला करमत नाही हा मायारूपी संसार डोक्यावरती बसल्यावरती. तसं जगद्गुरु तुकोबारायांना वाटलं की हा प्रपंच मला ओढायला लागला, म्हणून या मनाला त्यांनी सावध केलं आणि अभंगाचं पहिलं चरण लिहिलं.
नको नको मना गुंतू जाळी, नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळे.
नको
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको
गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया मना
गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
काळाला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळाला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बजेवा, काळाची उडी पडेल बजेवा, काळाची उडी पडेल बजेवा, काळाची उडी पडेल बा जेवा.
काळाची उडी. नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. मनाला सांगितलं आता गुंतायचं नाही. बरं, तुम्हाला जाळी माहिती आहे का? जाळी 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 कशाची असते हो? एक ताराची असते. बरं, तुम्हाला ते कोळ्याचं जसं जाळं माहिती आहे का? ते कसं असतं? एकामेकात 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 गुंतलेलं असतं. तसं हा जीवसुद्धा एकामेकात एकामेकात गुंतलेला असतो. कसं? मुलाचं लग्न झालं, मुलाचा मुलगा, मुलाच्या मुलाचं लग्न झालं, आ आता कोण आली?
सुन.
सून. सुनेचं परत मुलगं. बघा कसं गुंतत जाते. परत तिच्या भावाचा मुलगा, तिच्या बहिणीचा मुलगा, हे सगळं नाती गोती तयार करत जाते. भाऊ बहीण बरं का, बायको पोरं, गण गोत्र मित्र परिवार. पण खरं सांगा, ही सगळी माणसं एका बाजूला राहतात आणि आपल्याला एकट्याला जावं लागतं. कुठं? स्मशानात. ही सगळे माणसं किती जरी प्रेम करणारी बायको असेल तर ती दारापर्यंत असते, किती जरी प्रेम करणारा परिवार असेल, भावकी असेल, ते स्मशानापर्यंत असते. फक्त आपल्याला एकट्याला जावं लागतं. चालत जावे, चालत जावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविला तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. हे सगळं इथं ठेवायचंय म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, नको नको मना गुंतू माया जाळी. आमच्या इथं शेजारणीनं सुनेला सांगितलं, सुनबाई हे पन्नास हजार रुपये घे आणि एक तोड्याचा असा नेकलेस करून आण. ते म्हणले पन्नास हजारात अजिबात येत नाही, एक लाख रुपये द्या, चांगला करून आणते. एक लाख रुपये घेतलं आणि एक तोड्यापेक्षा जास्त वजनाचा चांगला असा नेकलेस हार करून आणला. आणल्यानंतर त्या सुनबाईला सांगितलं सासूनं, मी मेले का नाही हा माझ्याबरोबर असाच जाऊ दे. दिला असेल का हो त्या सुनानं? नाहीच म्हणले का तुम्ही? तुमचं असंच दिसतंय. बरं जाऊ द्या, सून तुमच्यावर कधीच प्रेम करणार नाहीच म्हणले का अजून? मी नाहीच करत. हा बरं, लेक तरी करेल, लेक करेल ना लेक? बरं मला सांगा, पाच लेकी असू दे एखाद्या आईला, किती? पाच लेकी, आणि आई मरावी, आई मेल्यानंतर पाचीच्या पाची लेकी आपल्या गळ्यातला मंगळसूत्रातला मणी काढून आणून देतात का? पाच पाची पुरी, पाची पुरी येत्या जवळजवळ. आधी मीटिंग होती, आधी हिच्या तोंडाकडे बघते, तिच्या तोंडाकडे कोण काढते? खरं सांगा, एक फुटका मणी द्याय सुद्धा मागं पुढं बघणार हे जग या फुटक्या मनासाठी अख्खं आयुष्य यांच्यासाठी जगलं. काय दिलं? काय दिलं? दुसरं काही नाही, दुःख आणि दुःखच दिलं. आणि हे सगळं तुम्हाला वाटत असेल सुख मिळतं, एखाद्या आईला वाटतं पोराचं लग्न झालं म्हणजे मी सुखात राहीन, दुःखात वाढ होते का सुखात? दुःखच वाढते. लग्न झालं ती पोरगी नांदते का नाही अजून दुःख, नांदली तरी ते पोरग होतंय का नाही त्याचं दुःख, पोरग झालं ते नातवंड नीट निघतंय का नाही त्याचं दुःख, अख्ख्या आयुष्य दुःखात जातं. आणि शेवटी काय मिळतंय? म्हणा की फुटका मनी, काय मिळतंय? एवढ्यासाठी जर आयुष्य असेल तर या असणाऱ्या नश्वर धनासाठी जगले जगण्यापेक्षा मी म्हणतोय मेलेलं बरं. आणि आमचं सगळ्यात मोठं धन कोणतं असेल ना, परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे.
जो चर
म्हणून त्यात असणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांनी मनाला सांगितलं, बरं मन एवढं बेकार आहे, आता बसल्या बसल्या घरी जाऊन येतं बघा, जाऊन पण आलं. आता म्हटलं तरी पंढरपूरला जाऊन येतंय, इथं बसून कोणताही विचार करतंय, मन एवढं चंचल आहे, त्याला जायला सुद्धा वेळ लागत नाही, यायला सुद्धा वेळ लागत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी मनाला उपदेश केला का, मन ताब्यात असलं की सगळं ठीक होतंय. बरं मला सांगा, वडापाव खायचा नसतो एखाद्याला, एखाद्याला चहा प्यायचा नसतो, मग कुणामुळं चहा पितं? म्हणा की मनामुळं. तोंड म्हणतं का चहा पी? अजिबात नाही. काय म्हणतं? मन म्हणतं, तुला साखर आहे नको पिऊ, तरी मन म्हणतं जाऊ दे पी, काय होतंय. लाडू खायचा नसलं लाडूच खायला होतं, कोण? मन. एखाद्या वेळेस मार सुद्धा खायला होतं, कोण?
मन.
नको तिकडं जातं ना, म्हणून मनाला आवर घातला. म्हणून आपल्या मनाला सुद्धा कधीतरी सांगितलं पाहिजे. आता दत्तात्रय भगवानची जयंती येते, येते ना? किती तारखेला आहे का माहीत तुम्हाला? आहे का माहीत? आहे का माहीत? नसते माना तरी हलवा.
चौदा तारीख.
चौदा तारखेला आहे बघा. कधीतरी त्या असणाऱ्या गुरुदत्तांचं भजन करत जा. म्हणला गोरे लागो रे, या मनाला सांगितलं पाहिजे ना कधीतरी. त्या गुरुदत्तांचं, ब्रह्मा विष्णू महेशांचा आविष्कार करणारे गुरुदत्त, त्यांचं भजन करायला कधीतरी सांगितलं पाहिजे मनाला. म्हणला गोरे लागो रे, म्हणला गोरे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या भजनी, दत्तनामाच्या कीर्तनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. का दत्तांचं भजन करायचं? गुरु माझे दत्त दिगंबर, तेची ब्रह्मा तेची महेश्वर, तेची महेश्वर. म्हणला गोरे लागो रे, म्हणला गोरे लागो रे, मन लागो रे लागो रे लागो जो मनाच्या मागं जातो आणि भजन करतो त्याची उत्तरगती होते, आणि चुकीच्या मनाच्या मार्गे गेला तर माऊली म्हणते मनोमार्गे गेला तो तेतेची मुखाला, हरिपाठी स्थिरावाला तोची धन्य.
ते ते तो तोच
म्हणून हरीच्या भजनात रत झालं पाहिजे का? तर काळाचे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. मग महाराज आमच्या आयुष्यामध्ये आमची सगळी ओळख, आमचा हा वशिला कुठंतरी चालेल का नाही? आमच्या असणारे हे पाहुणे रवळे गणगोत्र मित्र परिवार नवे नवे आमची पार पंतप्रधानापर्यंत ओळख आहे. आम्ही मरताना आम्हाला कोणतरी सोडवायला येईल का? नाही म्हणले जगद्गुरु तुकोबाराय. बरं का? सोडविना राजा देशीचा चौधरी आणि कसोयरे भले भले. मग महाराज सोडवणारा कोण आहे? तो भगवान परमात्मा आहे, जो तुम्हाला जन्माला येताना सुद्धा तुमच्या बरोबर होता, मरताना सुद्धा तुमच्या बरोबर असणार आहे आणि परत जन्म घेताना सुद्धा तुमच्या बरोबरच असणार आहे. त्याचं गोड भजन करा. विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई.
हार घालाय, हार घालाय.